लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच गरम झालंय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
सर्वच राजकीय नेत्यांच्या सभांचा धुरळा उडत आहे.
सर्वच राजकीय पक्षाच्या बड्या नेत्यांच्या सभा सुरू आहेत.
राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत.
अशातच माढा लोकसभा मतदारसंघाची देखील जोरदार चर्चा सुरू आहे.
अशात माढा लोकसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय.
शरद पवार गटाकडून राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवत आहेत.
कारण धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सोडून शरद पवार गटात प्रवेश केल्यानं भाजपची डोकेदुखी वाढली आहे.
मोहिते पाटलांच्या प्रचारासाठी आज माढा तालुक्यातील मोडनिंबमध्ये शरद पवारांची जाहीर सभा संपन्न झाली.
अशातच भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या मदतीला खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत.
यावेळी त्यांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या विकास कामाला उजाळा देत शरद पवारांचे माढाकरांना तुतारी फुंकण्याचे आवाहन.
तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील निंबाळकरांसाठी माढा, सांगोला आणि अकलूजमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील लढत ही अत्यंत प्रतिष्ठेची. माढा लोकसभा मतदारसंघातील लढत ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. माढ्यात भाजपकडून पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकरांना संधी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांसाठी खुद्द शरद पवार मैदानात उतरले आहेत. तर दुसरीकडे आता निंबाळकरांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी माढ्यात सभा घेणार आहेत. तर रविवारी एकाच दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या 3 सभा होणार आहेत. कोण कुठं घेणार सभा? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारासाठी माढा, सांगोला, अकलूज येथे सभा घेणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ही 30 एप्रिल रोजी माढ्यात सभा घेणार आहेत. दरम्यान 29 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकाच दिवशी सोलापुरात सभा घेणार आहेत. आमदार राम सातपुते यांच्यासाठी नरेंद्र मोदी तर आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी उद्धव ठाकरे सोलापुरात सभा घेणार आहेत. नरेंद्र मोदींची होम मैदानावर तर उद्धव ठाकरेंची कर्णिक नगर मैदानावर जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे एकाच दिवशी होणाऱ्या 2 जाहीर सभांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे सभा घेत आहेत. मोडनिंबमध्ये नुकतीच त्यांची सभा झालेली असताना आता पुन्हा आज करमाळ्यात शरद पवारांची सभा होत आहे. त्यामुळे आता पवारांना टक्कर देण्यासाठी पंतप्रधानांसह देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले आहेत.